नमस्कार, आपण पाहत आहात I B N जनमत न्यूज. महापुराचे पाणी दुष्काळी भागासाठी देण्याच्या प्रकल्पाला मंत्रिमंडळाची मान्यता. आमदार शहाजी बापूंच्या मागणीला यश, सुकाणू समितीची स्थापना. महापुराच्या पाण्याचे नियोजन करून ते पाणी दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनाने तात्काळ तयार करण्यात यावा अशी मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी केली होती. या मागणीला यश आलं असून कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातील पूर आपत्ती नियंत्रणासाठी जागतिक बँकेच्या सहकार्यानं महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम राबवण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्यात आली असून मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली सुकाणू समितीची स्थापना करण्यात आली आहे. महापुराचे पाणी दुष्काळी भागासाठी देण्याच्या प्रकल्पाला मंत्रिमंडळाची मान्यता मिळाली असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील महापुराच्या महापुरामध्ये वाहून जाणाऱ्या पाण्यातून दुष्काळग्रस्त सांगोला तालुक्यासह मंगळवेढा, जत, आटपाडी, कवठे महांकाळ, खानापूर, तासगाव, मानखटाव तालुक्यातील तलाव भरून देण्यासाठी म्हैसाळ उपसा सिंचन योजनेचे आवर्तन सुरू करावं. महापुराच्या पाण्याचं नियोजन करून ते दुष्काळी भागासाठी देण्याचा आराखडा शासनाने तात्काळ तयार करण्यात यावा अशी मागणी शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि जलसंपदा मंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे केली होती. या मागणीची शासनाने दखल घेतली असून कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील कृष्णा भीमा खोऱ्यातील पूर आपत्ती नियंत्रणासाठी जागतिक बँकेच्या साहाय्यानं महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम राबवण्यासाठी कार्यपद्धती निश्चित करण्यात आली आहे. कोल्हापूर व सांगली जिल्ह्यातील कृष्णा आणि भीमा नदी खोऱ्यातील भविष्यातील आपत्ती निवारणासाठी क्षमता बांधणी करणं आणि पूर व अन्य धोके क्षमवण्यासाठी अनुकूल योजना आणि पूर नियंत्रण व्यवस्थापन बळकट करणं, वातावरणातील बदलाचे परिणाम कमी करण्यासाठी संस्थात्मक क्षमता वाढवणं, दुष्काळ आणि पूर व्यवस्थापनासाठी नियोजन आणि विज्ञानावर आधारित माहितीपूर्ण निर्णय घेऊन जागतिक बँकेच्या साहाय्यानं महाराष्ट्र प्रतिसादक्षम विकास कार्यक्रम प्रकल्प राबवण्याबाबत मंत्रिमंडळाच्या मान्यतेने निर्णय घेण्यात आला आहे. याबाबत महसूल व वन विभागाने मदत व पुनर्वसन शासन निर्णय प्रसिद्ध केला आहे. महापुराचे पाणी सांगोला तालुक्यासह मंगळवेढा, जत, आटपाडी, कवठे महांकाळ, खानापूर, तासगाव, मानखटाव या दुष्काळी तालुक्यांना देणं सुलभ होणार असल्याचं शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी सांगितलं.
बी एन जनमत सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या हक्काचं आपलं न्यूज.